हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. चला तर काल उप खुडली भाजी आणि आज उपटली भाजी.
हिला नका घेऊ. माई भाजी ती.
आज आली भाजी उपटायला. कोणाची भाजी? तर प्रियांकाची भाजी. पा प्रियांका, एक वाफा भाजी उपटू लागली तुला मी आता. आता एवढी भाजी घेऊन चालले केडगावला. मी केडगावला घेऊन जायची पा भाजी विकायला. आता मेथीची पण घेतली थोडीशी, छान अशी मेथीची भाजी पा. फुलं आलेले त्याला, पण फुलं आलेली भाजी तर छानच लागते. वहिनीनी पण घेतली. आता आता कुठं?
केडगाव.
केडगाव. केडगावला जायचंय पा त्यांना. आता कुठे का
त्यो शाळेत गेलाय, पेपर नवोदय.
शाळेत पेपर, नवोदयचं पेपर आहे पा पोरांचे, उद्या पण येतं. त्याच्यामुळे आता हिच्यावर हिची ड्युटी सुरू झाली. एवढीशी भाजी घेतली काय ती? पाय ती भाजी किती होणार आहे ती? एवढीशीच भाजी घेतली, ती भाजी कितीशी होणार आहे? एवढी भाजी ठेवली पा. किती जुड्या आहेत ग या?
ऐंशी.
ऐंशी जुड्या आहेत पा. आता थोड्या वेळाने घेऊन जायच्या तेवढ्या जुड्या. छान अशा ठेवल्यात आता सावलीतच. आणि इथं काय लावलं?
मेथीची भाजी, कोथिंबीर आणि
परत एकदा मेथी, कोथिंबीर. याच्या अगोदरच्या वा येतच होती ना.
हा इथंच
चला तर मुळे पण घेऊन चालू. छान असे मुळे आले होते बा शेतात. इकडे सगळे कांदेच येत. किती अडीच वाजलेत आता. आता घरी हे बघा छान अशी मेथीची भाजी आणि शेपू पण घेतली पा मी. चावीचा काय गोंधळ आहे. रात्री अगं एक चावी हरवली माझी गाडीची, त्याच्यात तीन चार चावी बघा. आता पण चावी तिथं राहिली, आता प्रियांका घेऊन आली. ते चावी सापडते की नाही काय माहिती, चार पाच चावी आहेत त्याच्यासोबत. छान असं शेतातलं वातावरण झालं. हुरडा समोरचा हुरडा कोणाचा आहे ग तो? ज्वारी
चालेल.
कारले. आपण जाऊ हुरडा पार्टीला एक दिवस, रविवारीच जाऊ. आता याला किती दिवस लागते ना मेथीला यायला?
हम्म, एक महिना.
एक महिना लागन पा. उन्हाळ्यातच येईन नेमकी ना.
हम्म.
उन्हाळ्याची ब मेथीची भाजी येईन पाहिजे आता. आता गहू निघते नंतर मेथी सुरू होईन. गव्हाला ओंब्या पण आल्या आता किती. अजून एक दोन पाणी लागते ना याला ना.
दोन पाणी.
आमच्याला पण दोन पाणी लागणार इथं. त्या दिवशी एक पाणी दिलं, आता एक पाणी लागन म्हणे. ऋतुजाचं चाललंय रडणार. ऋतुजा काय झालं काय माहिती. काय केलं अथर्व तिला?
काय नाही.
काही नाही बघा कशी तिची खोड केली, पळून गेले नाही बघा. आता तर ऋतुजा रडत बसली. न उठ बाय ऋतू, उठ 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 उठ. ऋतू खरं खरं रडते काय? खोटं खोटं रडते, खोटं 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 रडत राहिली. हाणले पोरं आता, पोरं धरून हाणले आता वहिनीनी.
वहिनी लय थांबले.
गप, त्यांना हल्ला आता, हल्लंय त्यांना. चल उठ उठ, आपण जाऊ गाडीवर जाऊ, खवा आणायला जाऊ आपण. चल आणि चल खवा आणायला जाऊ. खवा आणायचं बरं का ऋतूला आता. थांब थांब, तुला तुला बघणारच आहे मी आता. गप गप आहे ऋतू, उठ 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 उठ. बघ आमची ऋतू. थांब, तुला आहे ना फटके तुझ्या मम्मीलाच सांगते मी. ऋतूला रडायला लावलं ना ऋतू. गप आता गप. थांब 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 थांब, ये तू जवळ ये, मग मार. तू ये फक्त इकडं आता. लपला ना आता. तिची कशी गंमत करते तर. गप बाई ऋतू, उठ. तू काय पळत आता तिकडं, तू नको जाऊ. लागत आहे
पेज कुठं ठेवलंय?
नंतर दिवसभर धिंगाणा असाच चालू असतो का? होय ग,
बघा बघा ही साडी ते कशी घेतली.
काय काय का हा दारात घुसले ते पार. काय तिथं
पान वहीच.
वहीचं पान? तुला वहीच पान कशाला लागतंय आता? चल या इकडं. नाही भाजी निसायची राहिलेली, परत नाही घरी जाऊन निसावंच लागन मला. चल मग निसू भाजी, इथंच निसून घेऊ आता. टाकू इथं. हा मी आणले तर
चुकी आते नाही.
जाऊन दे मग, असं नेऊन दे.
आत्याला नेऊ दे, तुला नाही देणार बरं का मुळे देव.
मग जा आमच्या घरून पट.
हम्म बघ मी शेपूची भाजी मेथी सगळं आणलंय. बर चला मेथीची भाजी निस.
द्या भाजी खाली.
ए असं काय करता ऋतू? झालं का रडायचं?
झालं का बघ.
थांब थांब, <laughs> मज्जा चालली त्यांची.
बघा कशी रडत आहे.
अजून मेथीची भाजी नाही का गहू तिथं?
थांब थांब थांब. हा आहे ना अशीच मेथीची भाजी. या अगं उलट छान लागते ही भाजी, माहिती का?
बघा
एक कॅरी बॅग आणि पळ, कॅरी बॅग घेऊन ये.
दादा कॅरी बॅग.
ऋतू तू आणती बाई
भाजी भाजी बघा किती मस्त आहे.
छान भाजी.
रडत आहे.
अथर्व पण बसला निसू लागायला.
ए बाई.
येते की निसता तुला भाजी? येते तुला रे? याला नाही येत. ऋतू तुला येते निसता भाजी? निस मग मला निसू लाग.
नुसतं रडतंय तर काय झालं?
एवढी भाजी निसली का मग मला घरी जायचंय. घरी गेले की संध्याकाळी मेथीची भाजी आणि वरण भात करीन मग.
याचा काढ व्हिडिओ.
ते पळत आहे असाच लांब लांब. चला तर बाय मैत्रिणीनं, बाय कर ऋतूबाई, bye.
Bye bye bye.